रोटरी ई क्लब ऑफ सोलापूर इलाइटच्या वतीनं जाणीव जागृती बहुउद्देशीय संस्थेस वॉटर प्युरिफायर भेट देण्यात आलं. उत्तर सोलापुरातील पाथरी येथील जाणीव जागृती बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यालयामध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अभिजित गायकवाड यांनी कार्यक्रमाच्या प्रस्तावनेमधून कार्यक्रमामागचा उद्देश स्पष्ट केला.
Rotary E Club of Solapur Elite यांचं स्वागत करूया. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांनी आपल्याला आज आपल्या पोरांसाठी वॉटर फिल्टर डोनेट करतायत. ई क्लब ऑफ सोलापूर इलाइट तर्फे काय सेक्रेटरी आहेत मिस्टर आदर्श गोयदानी आणि प्रेसिडेंट आहे सचिन तोष्णीवाल सर. अच्छा, IPP Somani sir आणि ट्रेजरर आहेत मिस्टर अल्पेश साबू सर.
Venkatesh Somani.
तर आपल्या सर्वांकडून या सगळ्यांना मी अति welcome करतोय.
यानंतर विशेष मुलांच्या हस्ते मान्यवर आणि सदस्यांचा सत्कार करण्यात आला. सुरुवातीला संस्थेचे अध्यक्ष गोपाळ जहागीरदार यांनी संस्थेचा उद्देश आणि आगामी काळामध्ये असलेली ध्येय धोरणं आणि प्रकल्पाविषयी अधिक माहिती उपस्थितांना दिली.
मी हे बघितलं होतं. कसं आहे, पैसे येतात, पैसे जातात, सगळं मंडळी पण जोडायला पाहिजे. एक व्यक्तीचं काम नाही आहे, टीम वर्क आहे. आणि पेरेंट पण पाहिजे, समाजचा लोक पण पाहिजे. आता आनंद काय आहे, हे सगळं मला भेटतात, हे सकतात. तुम्ही आले, आम्ही काय काम करतो, कसं आहे, मागे कोणी अरे वा वा म्हणणारे पाहिजे. अजून आम्ही आमचा वेग वाढतात, उत्साह वाढतात.
उत्साह वाढतो.
तुम्ही आले, आम्हाला सगळ्यांना आमचा उत्साह वाढवले. हे मुलांना संगोपन करण्यासाठी आम्हाला पण वाढतात. हा, आमचा मागे आहे लोक, एवढा घाबरायची गरज नाही. आम्ही बऱ्याच लोकांना भेटू शकतो. तुमचा मार्गदर्शन आम्हाला लागणार आहे. कसं आहे, आमचा ब्रेन फक्त हे मुलांवरच फोकस असतात, बाहेरचं जग आम्हाला माहितीच नाही. तो बाहेर असा आहे सर, हे चुकतात तुमचं, असं करा, असं सांगणार सुद्धा आम्हाला लागतात.
रोटेरियन अजय डोईजोडे यांनी संस्थेच्या कामकाजाविषयी समाधान व्यक्त करत आगामी काळात भविष्यात देखील संस्थेला मदतीचं आश्वासन यावेळी दिलं.
आम्हाला तर एक वॉटर फिल्टरचं एक डोनेशन करायचं होतं. त्याची एक कल्पना मी दिली होती की आता तुमचे रिक्वायरमेंट तर आता फार मोठे असणार म्हणलो अभिजित, पण आता आपण एक छोट्या गोष्टीपासून स्टार्ट करू पहिला.
महत्वाची गोष्ट.
हा, आणि ते छोट्या गोष्टीपासून स्टार्ट केलं तर म्हणजे कसं आहे, आम्हाला पण जाणवेल आणि आमच्यासोबत येणारे बाकीचे आमचे मेंबर्स आहेत त्यांना पण जाणवेल. या उद्देशाने आम्ही आज इथं आलो होतो. पण इथं आल्यानंतर ना आम्हाला एवढं प्रसन्न वातावरण वाटलंय की विचारू नका. आणि सरांनी जे जागीरदार सर त्यांनी जे कन्सेप्ट सांगितलं या शाळेचा, तो शाळेचा कन्सेप्ट आम्हाला एवढा आवडला की म्हणजे ह्या पोरांना आपण ऍक्च्युली कसं आहे म्हणतो ना सर्वांना, ह्या पोरांचं पण ऍक्च्युली कसं आहे, जोपर्यंत ह्यांना आपण एका कार्यामध्ये व्यस्त करत नाही, तोपर्यंत यांचं म्हणजे ॲक्च्युली म्हणजे यांचा टाइम पण जात नाही आणि यांचं पूर्ण एनर्जी पण युटिलायझेशन होत नाही.
याप्रसंगी संस्थेच्या आगामी रेसिडेन्शियल स्कूल प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये उभारण्यात येणाऱ्या इमारतीच्या तैलचित्राचं अनावरण रोटरी ई क्लब ऑफ सोलापूर इलाइटचे सदस्य तसंच पालक आणि विशेष मुलांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष गोपाळ जहागीरदार, Rotarian Ajay Doijode, Sachin Toshniwal, secretary Rotarian Adarsh Gaydhani, Rotarian Balmukund Rathi, Rotarian Venkatesh Swami तसंच संस्थेचे पालक सदस्य डॉक्टर सतीश तपसाळे, राजेश कानडे, महेंद्र आठवले आदींची यावेळी उपस्थिती होती.